एकीकडे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहराला नामांकन मिळालं आहे, तर दुसरीकडे खड्ड्यांचं शहर म्हणून देखील पिंपरी चिंचवडला आता ओळखलं जाण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहतोय गेल्या अनेक महिन्यांपासून पिंपरी चिंचवड शहरातील प्रमुख मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळतात आहे. पावसामुळे जर असेल, त्याचबरोबर वेळोवेळी रस्त्यांची डागडुजी जी आहे ती न केल्यामुळे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. सध्या आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जुना मुंबई पुणे महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर आणि हा सगळा तुम्ही परिसर पाहतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व्हिस रोडवर जे आहे खड्डे पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर भक्तिशक्ती ते मोरवडीचा जो सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणची अवस्था आपण तुम्हाला काही महिन्यांपूर्वी दाखवली होती, मात्र त्यावर कुठेही पालिकेचं लक्ष असलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. कुठेही त्या रस्त्यांची डागडुजी झालेली नाहीये. रस्ते जैसे ते अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात आहे. मात्र आता जी पलीकडची बाजू आहे, जो मोरवडी चौक ते भक्तिशक्तीला जाणारा जो जुना मुंबई पुणे महामार्गाचा सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी देखील तशीच अवस्था उद्भवलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करायला लागतोय, कारण प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालक असतील, त्याचबरोबर दुचाकी स्वार असेल, त्यांना मोठी कसरत करावी लागते. अनेक वर्ष अनेक महिन्यांपासून जे आहे रस्त्यांची हीच अवस्था जी आहे या ठिकाणी पाहायला मिळते. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील, या ठिकाणी रोज वर्दळ करणारे जे लोक असतील त्यांच्याकडून महानगरपालिकेला वेळोवेळी निवेदनं देण्यात आली आहे, पत्रव्यवहार करण्यात आले, मात्र कुठेही पालिकेचं यामध्ये लक्ष नाहीये. 2 दिवसांपूर्वीचीच घटना, या ठिकाणाहून एक तरुण सकाळी कामाला जात असताना त्याचा या ठिकाणी अपघात झाला. सुदैवाने त्यांनी हेल्मेट घातला होता म्हणून त्याचा जीव वाचला. मात्र आता पालिका कोणाचा जीव जाण्याची वाट बघतीये का असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. लवकरात लवकर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने रस्त्याची डागडुजी करणं गरजेचं आहे, नाहीतर सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा देखील त्यांनी दिलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.